S M seven news या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब. सेवा सुधारा अन्यथा बँकेला टाळे ठोकणार. ॲडव्होकेट संतोष मळवीकर. चंदगड येथील बँक ऑफ इंडियाच्या शाखेत ग्राहकांची कायम गैरसोय. इंटरनेट सेवा वरचेवर बंद, एटीएम सेवा विस्कळीत, रक्कम काढण्यासाठी भरण्यासाठी एकच काउंटर असल्याने बँकेत कायम गर्दी, महिला व ज्येष्ठांना सुविधा अभावी तासनतास ताटकळत बसावे लागत असल्याचे चित्र पाहताच संतापलेल्या ॲडव्होकेट संतोष मळवीकर यांनी बुधवारी येथील बँक ऑफ इंडियाच्या शाखा व्यवस्थापक पी सुनील यांना धारेवर धरले. येत्या पंधरा दिवसात ग्राहकांना दिल्या जाणाऱ्या वागणूक व सेवेत बदल न झाल्यास बँकेलाच टाळे ठोकण्याचा इशारा त्यांनी दिला. चंदगड येथील बँक ऑफ इंडियाच्या शाखेत परिसरातील पंचवीसहून अधिक गावातील ग्राहकांचा ताण आहे. पेन्शनधारक, नोकरदार, विद्यार्थी व महिला ग्राहकांची कायम गर्दी असते. पण ती गर्दी कमी व्हावी, ग्राहकांना चांगली सेवा मिळावी म्हणून बँक कर्मचारी किंवा वरिष्ठांकडून कोणतीच हालचाल नाही. त्यामुळे असून अडचण नसून खोळंबा अशी अवस्था ग्राहकांची झाली आहे. याबाबत ग्राहकांनी ॲडव्होकेट मळवीकर यांच्या कानावर घातले असता बुधवारी त्यांनी बँक शाखेत प्रत्यक्ष भेट देऊन अधिकाऱ्यांची कानउघडणी केली. यावेळी ॲडव्होकेट जितेंद्र मुळीक, नितीन फाटक, महादेव भोगुलकर, दयानंद गावडे, बापूसाहेब शिरगावकर, भरमू पाटील, अनिल गावडे यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. बँकेच्या कामकाजात सुधारणा करण्याविषयी विविध मागण्यांचे निवेदन देण्यात आले. मोठी गर्दी, त्यात वॉचमनासह अधिकाऱ्यांची अरेरावी सहन करत कायम आम्हाला त्रास सहन करावा लागतो. एकच राष्ट्रीय बँक असल्याने यांच्या वाचून आम्हाला पर्याय नाही. आमच्या असहाय्यतेचा अधिकारी फायदा उठवतात. त्यामुळे एकतर कामात सुधारणा करा अन्यथा दुसरी राष्ट्रीय बँकेची शाखा व्हावी अशी इच्छा अनेक ग्राहकांनी व्यक्त केली.